नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला श्री कुलदैवत खंडोबाची तळी उचलण्याचा कार्यक्रम कसा करतात आमच्या घरी ते दाखवणार आहोत आणि तळी भंडार हा कार्यक्रम हा नेमका कोणाच्या घरी करायचा असतो हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या कुटुंबात कुलस्वामी खंडोबाचे कुलाचार पाळले जातात त्या प्रत्येक कुटुंबात तळी भंडार हमखास होतोच. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे आमच्या सासूबाई खंडोबाचा नैवेद्य तयार करण्यासाठी भरलेले वांग तसेच कांद्याची पात, बाजरीचे भाकरी आणि भात आणि आंबील व गाजर ह्या सर्व नैवेद्याची तयारी करत आहेत. पूर्ण नैवेद्य कसा तयार करायचा हा व्हिडिओ मला करता आला नाही वेळेअभावी, परंतु वांग्याचे भरीत कसे करायचे हा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर नक्कीच अपलोड होईल. तर तळी भंडार हा कुलाचारातील प्रमुख भाग आहे. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी घरातील देवांसमोर तळी भंडार करण्याची प्रथा आहे. काही कुटुंबात विजयादशमी म्हणजेच दसरा आणि चंपाषष्ठी या दिवशी हा विधी केला जातो. तर हा विधी का केला जातो? तर मणिसूर आणि मल्लासूर या दैत्याचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींनी आनंदाने मल्हारी मार्तंडांचा जय जयकार केला, त्याचेच तळी भंडार हे प्रतीक आहे असं प्रचलित आहे. तर जेजुरी मंदिरात केला जाणारा तळी भंडार विधी भंडारगृह, बारद्वारी किंवा पितळी कासव यावर तळी भंडार विधी केला जातो. घरातील देवांसमोर केला जाणारा विधी आणि मंदिरात केला जाणारा विधी यात थोडा भेद आहे. देवाजवळ आल्यानंतर आपली सर्व दुःखे उधळून देऊन देवाकडे आनंद मागितला जातो. खोबऱ्याचे तुकडे आणि भंडारा उधळला जातो. खोबऱ्याचे तुकडे उधळण्यामागे अनेक कारणे आहेत. एक कारण म्हणजे या माध्यमातून आपला वंश खोबऱ्याच्या तुकड्यांसारखा एकास दोन आणि दोनास चार असा वाढो ही सदिच्छा व्यक्त केली जाते. दुसरे कारण म्हणजे पूर्वी सोन्याचा मोहरा भंडाऱ्यासह उधळल्या जात होत्या. कौलाघरात मोहरा उधळणे शक्य नाही म्हणून खोबरे उधळले जाते. सोन्याच्या मोहरा आणि खोबरे याहीपेक्षा श्रद्धेने केलेला विधी महत्त्वाचा. अंतःकरणापासून दिलेली हाक ही देवापर्यंत पोहोचतेच. घरी देवासमोर केला जाणारा तळी भंडार विधी एका ताम्हणात विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा इत्यादी साहित्य ठेवतात. तर सर्वांनी एकत्र येऊन सदानंदाचा एकवट असा जयघोष केला जातो. एका ताम्हणात सुपारी व खोबऱ्याचे तुकडे ठेवून 3, 4, 5 अशा विषम संख्येत एकत्र येऊन सदानंदाचा येळकोट केला जातो. त्यानंतर पानाचा विडा ठेवून डोक्यावर टोपी अथवा जमिनीवर वस्त्र हातरून तामण ठेवले जाते. एक विडा देवासमोर ठेवला जातो व तळी उचलणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपुढे एक एक विडा ठेवला जातो. देवाला भंडारा वाहून प्रत्येक व्यक्तीच्या कपाळी भंडारा लावल्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट आणि जयघोष केला जातो. शेवटी तळीचे तामण मस्तकी लावतात. तर आमच्या घरी कसा कार्यक्रम चालू आहे तो नक्कीच तुम्ही पाहू शकता पुढे.
एक घातला पाच घातला.
चांगभलं, खंडोबाच्या नावानं चांगभलं. येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हर हर महादेव.
मनाबाईच्या नावानं चांगभलं.
सोन्याची जेजुरी, मोती जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कंबर करोटा बेबी हिरा, गळ्यात कंठी मोहर माळा, डोईवर शेला. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट, सदानंदाचा येळकोट. बोल खंडेराव महाराज की, सदानंदाचा जय मल्हार. येळकोट येळकोट.
हा, बसा खाली. झालं? मन झालं. झालं काय?
हम्म.
खंडोबाच्या नावानं
चांगभलं.
त्याला पाया नारळ पडाय ना. खोबरा आणि भंडारा उधळायचा
शिराय पाहिजे ना ते.
हा.
लोलो, लांब धर दिवटी.
बारीक करते थोडं. असं धरून दे ना.
ए.
ते शंकराचाच अवतार आहे वाटतं ग खंडोबांचा.
हा, शंकराचा अवतार आहे तो.
ते घ्या.
भंडारा घे की.
त्यात ते घ्या. आणि खंडोबा कुणीकडच्या बाजूला आहे त्या बाजूला टाकायचं. खंडोबाच्या नावानं चांगलं.
असंच की, असंच आहे.
पूर्वेला टाका.
हो, इकडं.
पाणी दे.
तेच सांडलं त्या तांब्या घेताना. खंडोबाच्या नावानं
चांगभलं.
येळकोट येळकोट, जय मल्हार, खंडोबाच्या नावानं चांगभलं.
जरा पुढे गेलं तर बघा.
तिथे गेल्या की लोक सगळी.
मग जात्यातच की.
आज जाते की.
लय मान आहे अजून. हा, हे घ्या, तिथे उभी ठेवा. निवद दाखवा.
भंडारा पाठव.
आई, मुलाला हे करा, खाली हे करा. हा, बघा, केवढं टाक पडले. खंडोबाच्या नावानं चांगभलं. आमची पोरं बाळं देवा सुखी ठेव. हा, इकडं करतो काय? हा, इकडंच. खंडोबाच्या नावानं चांगभलं.